बंधूंनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या हवामान अपडेटमध्ये. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये आणि तसेच भारतामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजच्या हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर शेतकरी बंधूंनो, नैऋत्य मोसमी वारे हे महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पुढील चार ते पाच दिवसात येतील असे भारतीय हवामान खात्याने वर्तवलेले आहे. मान्सून हा थोडा पुढे पुढे सरकला आहे. पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये मोसमी वारे हे गोवा, कर्नाटकचा उर्वरित भाग, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तसेच दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण छत्तीसगडचा काही भाग आणि दक्षिण ओडिसाचा भाग देखील व्यापण्याची शक्यता आहे असे हवामान खात्याने वर्तवले आहे. तर गेले दोन दिवस झाले केरळ आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत, तर तसेच काल महाराष्ट्राच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या पूर्वमोसमी सरी बरसल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आता बघूया की महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि तसेच पुणे, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, अहमदनगर, कोल्हापूर तसेच मराठवाड्यातील बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेडच्या या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई शहरात आणि उपनगरात आकाश हे ढगाळ राहील आणि उत्तर कोकणात विशेषतः ठाणे जिल्ह्याच्या भागामध्ये हवामान हे उष्ण राहील असे प्रादेशिक हवामान खात्याने सांगितलेले आहे. शेतकऱ्यांना पावसाची आशा जरी असली तरी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये हवामान हे उष्णच राहील. तर काल धाराशिवमध्ये बावीस पूर्णांक दोन या किमान तापमानाची नोंद झाली, तर यवतमाळमध्ये कमाल तापमान म्हणजेच पंचेचाळीस अंश सेल्सिअसची नोंद झाली. तसेच शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हवामानामध्ये जर काही बदल झाला तर लगेच तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे लगेच कळवण्यात येईल, त्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून आहात हे देखील कमेंट करा. तर भेटूया पुढच्या या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.